राज्यसभेत मिळालेल्या दणक्यातून सावरत असताना आता हिमाचल काँग्रेसला सरकारच हातातून जातंय की काय असं वाटायला लागलंय. हिमाचल प्रदेशच्या राज्यसभा निवडणुकीत काँग्रेस विरोधात cross voting झालं आणि याचा थेट फायदा भाजपला झालेला आहे. अशा स्थितीत पुरेसे आमदार असून देखील काँग्रेसचा पराभव झाला. काँग्रेसच्या किती आमदारांनी cross voting केलं तर एकूण 6 आमदारांनी. याचा परिणाम म्हणजे काँग्रेसचे दिग्गज नेते आणि निष्णात वकील अभिषेक मनु सिंघवी यांचा पराभव. आता हिमाचल काँग्रेसनं तातडीनं डॅमेज कंट्रोल सुरू केलेलं आहे, कारण राज्यसभा निकालाचा परिणाम विधानसभेतही होऊ शकतो. हिमाचलमधलं सरकार अडचणीत येणार का, भाजपला कसा फायदा होणार, कोणी कोणी cross voting केलं, सविस्तर विश्लेषण करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. राज्यसभेच्या 15 जागांसाठी 27 फेब्रुवारीला मतदान झालं. युपीतल्या 10, कर्नाटकातल्या 4 आणि हिमाचल मधल्या एका जागेसाठी हे मतदान झालेलं होतं. पण या तिन्ही ठिकाणी cross voting झालं, त्यावरून गदारोळ देखील झाला. हिमाचल मधल्या एका जागेसाठीही हे cross voting पाहायला मिळालं. खरं तर 68 जागांची ही हिमाचल विधानसभा, या ठिकाणी राज्यसभेची निवडणूक जिंकण्यासाठी 35 मतांची गरज होती. काँग्रेसचे 40 आणि भाजपचे 25 आमदार होते, पण काँग्रेसच्या 6 आमदारांनी cross voting केलं, म्हणजेच भाजपचे उमेदवार हर्ष महाजन यांना मतदान केलं. यासह 2 अपक्षांसह 3 आमदारांनी देखील भाजपलाच मतदान केलं. अशा प्रकारे भाजपचे उमेदवार हर्ष महाजन यांना 34 मतं मिळाली. काँग्रेसचे उमेदवार अभिषेक मनु सिंघवी यांनाही केवळ 34 मतं मिळाली. आता ही बरोबरी झाल्यानंतर चिठ्ठ्या टाकून निर्णय घ्यायचा होता, त्यात भाजपचे हर्ष महाजन यांनी बाजी मारली. राज्यसभा निवडणुकीत ज्या प्रकारे cross voting झालं त्यामुळे आता हिमाचलच्या सुखविंदर सिंग सुखू सरकारला धोका निर्माण झालेला आहे. हिमाचलच्या काँग्रेस सरकारमध्ये आधीच बंड होऊ लागलं होतं. आता अभिषेक मनु सिंघवी यांच्या उमेदवारीमुळे त्यात आणखी वाढ झाल्याचं सांगितलं जातं. अभिषेक मनु सिंघवी यांच्या उमेदवारीवर अनेक काँग्रेस नेते देखील खुश नव्हते अशी आता चर्चा सुरू झालेली आहे. या संपूर्ण प्रकरणावरून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आनंद शर्मा संतापले. आनंद शर्मा यांना राज्यसभेची निवडणूक लढवायची होती, पण पक्षानं त्यांना उमेदवारीच दिली नाही. सिंघवी यांना हिमाचलमध्ये बाहेरचे ठरवण्यात आलं होतं आणि काँग्रेसमध्येही आता त्यांना विरोध झाला.
सिंघवी यांनी स्वतः कबूल केलं की ही काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत नाहीये, तर काँग्रेस विरुद्ध काँग्रेस अशीच लढत असणार आहे. निवडणुकीच्या निकालानंतर पत्रकार परिषद झाली, त्यात ते काय म्हणाले? ते म्हणाले की cross voting करणाऱ्या आमदारांनी कालपर्यंत एकत्र बसून नाश्ता केला होता. विशेष म्हणजे cross voting करणारे 6 काँग्रेस आमदार दिवंगत नेते वीरभद्र सिंह गटाशी संबंधित होते. हर्ष महाजन हे देखील त्याच कॅम्पचे होते आणि 2022 मध्ये भाजपमध्ये येण्यापूर्वी ते त्यांच्यासाठी रणनीतिकार म्हणून काम करायचे. राज्यसभेची निवडणूक, त्यातलं cross voting हा विषय तर झालाच, पण हे प्रकरण इतक्यात थांबत नाहीये. हिमाचलमध्ये पुढे काय याचे ठोकताळे बांधले जात आहेत. आता हिमाचल प्रदेशात दोन परिस्थिती निर्माण होताना दिसू शकतात. आता अस्तित्वात असलेली पहिली परिस्थिती म्हणजे काँग्रेस सत्तेत राहील आणि दुसरी परिस्थिती म्हणजे काँग्रेसचं सरकार जाणार आणि भाजपचं सरकार येणार. सध्या काँग्रेसकडे 40 आमदार आहेत, मात्र त्यांच्या 6 आमदारांनी भाजपला cross voting करून आपला इरादा स्पष्ट केलेला आहे. 3 अपक्ष आमदार देखील भाजपसोबत असणार आहेत. अशा स्थितीत भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांना 34-34 आमदारांचा पाठिंबा आहे, म्हणजेच बरोबरी. 68 जागांच्या विधानसभेत बहुमताचा आकडा किती आहे तर तो 35. cross voting करणारे आमदार अजूनही काँग्रेसमध्येच आहेत आणि एक प्रकारे काँग्रेसचं विधानसभेत बहुमत आहे सध्या तरी. मात्र या 6 आमदारांनी बाजू बदलली तर त्यांचं सदस्यत्व जाणार किंवा ते त्यांना गमवावं लागेल. अशा स्थितीत विधानसभेची सदस्य संख्या 62 होईल. त्यानंतरही काँग्रेसकडे 34 आमदार असणार आहेत. अशा स्थितीत भाजपनं फ्लोअर टेस्टची मागणी केली तर राज्यसभा निवडणुकीसारखीच परिस्थिती उद्भवणार नाही, हे कशावरून? आणि जर का तसं झालं तर त्याचा फटका सुखू सरकारला सहन करावा लागू शकतो. मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू बंडखोर आमदारांच्या पुनरागमनाबद्दल बोलत आहे. मात्र या बंडखोरांचा रोष संपतो की नाही हे येत्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होणार आहे. आता हिमाचल प्रदेश सरकार संकटात कसं सापडू शकतं ते देखील बघूयात. हिमाचल प्रदेशात बहुमत असून देखील काँग्रेसच्या आमदारांनी बंडखोरी केली. 9 आमदारांच्या क्रॉस वोटिंगमुळे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस सरकार संकटात सापडलेलं आहे. 6 काँग्रेस आणि 3 अपक्ष आमदारांनी भाजपच्या बाजूने cross voting केलं. या संदर्भात बुधवारी विरोधी पक्षनेते जयराम ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली भाजप आमदारांनी राज्यपाल शिवप्रताप शुक्ला यांची राजभवनात भेट घेतली. यावेळी त्यांनी निवेदन देखील दिलं. भाजप आमदारांनी सभागृहात फ्लोअर टेस्ट, कट मोशन आणि आर्थिक विधेयकावर मतविभागणीची मागणी केलेली आहे. विरोधकांच्या मागणीवर राज्यपालांनी बहुमत सिद्ध करायला सांगितल्यावर सुखू सरकार इथेच अडकून पडू शकतं.
कारण काँग्रेसकडे आता बहुमत दिसत नाहीये. राज्यसभेतील खासदारांच्या मतानुसार काँग्रेसकडे 34 मतं आहेत. त्यातही सभापती आणि उपसभापतींना मतदान करता येत नाही. अशावेळी काँग्रेसकडे केवळ 32 मतं उरलेली आहेत. त्या दृष्टीनं भाजपकडे आता संख्याबळ जास्त असल्याचं दिसतंय. काँग्रेससाठी दिलासा देणारी बाब म्हणजे पक्षांतर विरोधी कायदा पक्षाच्या आमदारांना सरकार विरोधात मतदान करू देत नाही. दुसरीकडे हिमाचल बाबत काँग्रेस हायकमांड सक्रिय झालेली आहे. हरियाणाचे माजी मुख्यमंत्री भूपेंद्र हुड्डा आणि कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांच्यावर संकट सोडवण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. बंडखोर आमदारांना मुख्यमंत्री बदलण्याची इच्छा आहे. दरम्यान हिमाचलच्या डीजीपींनी शिमल्यात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. इतर जिल्ह्यांमधून राखीव बटालियन मागवण्यात आलेले आहेत. जाणकारांच्या मते राज्यसभा निवडणुकीत काँग्रेसच्या आमदारांनी निसंशयपणे विरोधी मतदान केलेलं आहे, परंतु अर्थसंकल्प मंजूर करताना ते विरोधी मतदान करू शकणार नाहीत, कारण मुख्य व्हीपनं यापूर्वीच व्हीप हा जारी केलेला आहे आणि याचं जर उल्लंघन झालं तर पक्ष आमदारांवर कारवाई करू शकतो. आता कोणकोणत्या आमदारांनी cross voting केलं बघा. काँग्रेसच्या आमदारांमध्ये सुजानपूरचे राजेंद्र राणा, धर्मशालाचे सुधीर शर्मा, कुटलहारचे देवेंद्र भुट्टो, बडसरचे ID Lakhanpal, Lahaul स्पितीचे रवी ठाकूर आणि गागरेटचे चैतन्य शर्मा यांनी क्रॉस वोट केलं. आता अपक्ष बघूयात. अपक्षांमध्ये देहरा होशियार सिंग, नालागडमधले KL Thakur आणि हमीरपूरमधले आशिष शर्मा यांनीही भाजप उमेदवाराच्या बाजूने मतदान केलं, म्हणजेच cross voting केलं. भाजपच्या बाजूने सध्या हिमाचलमधलं वातावरण आहे असं सध्या तरी दिसतंय. जर का काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली तर मागच्या विधानसभेत भाजपला 3 राज्यांमध्ये यश मिळालं. त्यानंतर बिहारमध्येही नितीश कुमारांच्या साथीनं भाजपनं सत्ता स्थापन केली. आता आगामी निवडणुकांमध्ये यश मिळवण्याचा प्रयत्न हा भाजप करणार आहे. या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री यांनी देखील काहीतरी म्हटलेलं आहे. ते काय म्हणालेत बघा. आम्हाला पराजयाचा अनुभव आहे किंवा आम्हाला पराजयाची सवय आहे, तो सहन करण्याची आम्हाला सवय आहे, पण आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात विजयाची देखील सवय झालेली आहे. खरं तर पराभवानं निराश होण्याची काहीच गरज नसते. अनेक वेळा पराभव पचवल्याच्या नंतर आपण पुढे जात असतो. आणि काँग्रेसचं जर आत्ताच्या संदर्भावर बोलायचं झालं तर काँग्रेसकडे सध्या तरी कोणताही ठोस असा कार्यक्रम नाहीये. काँग्रेसचे नेते फुटतायत, काँग्रेस पक्ष फुटतोय, त्यांना आपला पक्षही नीट चालवता येत नाहीये.
असं असेल तर त्यांचे विरोधक तरी काय करणार? त्यांनी स्थापन केलेल्या इंडिया आघाडीची अवस्था काय झालेली आहे सध्या? प्रत्येकाला आपल्याच नातलगांना मोठं करायचंय, प्रत्येकाला महत्वाकांक्षा आहे, त्यातून त्यांच्यात एकी नाहीये, म्हणूनच एक एक पक्ष या इंडिया आघाडीतून बाहेर पडतोय. इकडे विधानसभेत cross voting होतं आणि तुम्हाला कळतही नाही, तुमची मतं कुठे गेली हे तुम्हाला माहीत होत नाही, अशी टीका अमित शहा यांनी केलेली आहे. थोडक्यात काय तर भाजप विरोधात रान उठवायचं असेल तर विरोधकांना रणनीती ठरवावी लागेल, एकी दाखवावी लागेल, तरच निभाव लागू शकतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.